छत्रपती कलाकार बॉक्स क्रिकेट स्पर्धेचे दहावं पर्व नुकतंच पूर्ण झालं आहे. प्रसिद्ध चित्रपट निर्माते किरण कुमावत आणि अमोल कागणे यांच्या माध्यमामधनं सुरू झालेल्या या स्पर्धेला दोन दिवस प्रचंड मोठा प्रतिसाद मिळाला. ही स्पर्धा कर्वेनगर इथे पार पडली आहे. स्पर्धेमध्ये बावीस संघांनी सहभाग घेतला होता. या स्पर्धेमध्ये सगळ्यात आकर्षक आणि लक्षवेधी ठरला तो म्हणजे सेलिब्रिटी आणि पत्रकार यांच्यामध्ये झालेला सामना. त्यामध्ये पत्रकार संघानं सेलिब्रिटी संघाचा दारुण पराभव केला. या सामन्यामध्ये सामनावीर म्हणून पत्रकार सज्जाद सय्यद यांना पुरस्कार देण्यात आला आहे. तर पत्रकार संघाकडनं पत्रकार सागर आव्हाड, विज्ञान माने, स्वप्नील कोठावदे, हर्षल कोठावदे, माऊली जाधव, अमोल उदमले तसेच साक्षी कांबळे यांनी सुद्धा चांगली कामगिरी करत संघाला विजय मिळवून दिलाय. गेल्या अनेक वर्षांपासून सुरू असणाऱ्या या स्पर्धेमध्ये अनेक खेळाडू सहभागी होतात. जे कलाकार क्षेत्राशी संबंधित असतात त्यांची ही स्पर्धा म्हणजे येणाऱ्या काळामध्ये कलाकारांना मोठ्या प्रमाणामध्ये प्रेरणा देणारी आहे. त्यामुळे या कलाकार लीगचं आयोजन केलं जातं, अशी माहिती स्पर्धेचे प्रमुख आयोजक सागर पाठक आणि किरण कुमावत यांनी दिली आहे.
आज आमचं छत्रपती क्रिकेट लीगचं हे दहावं पर्व होतं. तर दरवर्षी आम्ही ह्या स्पर्धा घेत असतो. हे स्पर्धा घेण्याच्या मागं आमचं एवढं एकच हेतू असतो की ज्या काही ज्युनियर कलाकार असतात, स्पॉटबॉय असतील, मेकअप मेकअप आर्टिस्ट असतील, मॉडेलिंग करणारे जे काही कलाकार असतील, त्यांना आमच्यामार्फत काही, आता मी ॲज अ प्रोड्युसर म्हणून आहे, तर काही लोकांना त्यामार्फत कामं मिळून जातात, एकमेकांची ओळख होती. दोन दिवस हा विरंगुळा होतो, त्यामुळे सगळ्यांना एक आनंदाचा क्षण वाटत असतो. काल आम्ही काल आपल्या अख्ख्या भारत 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 देशामध्ये स जय श्रीरामाच्या आपण प्राणप्रतिष्ठापना केली होती. तर आज सांगता आज आमच्या ह्याची म्हणजे मॅचेसची आज सांगता पण झालेली. सर्वात महत्त्वाचं म्हणजे की ज्यावेळेस कलाकारांच्या ह्या मॅचेस होत असतात ना, तेव्हा प्रत्येक कलाकार दोन दिवस पूर्ण वेळ काढून ते ह्या मॅचेसला उपलब्ध होत असतात. आणि सर्वात आनंदाची गोष्ट की त्यावेळेस आम्हाला असं खूप वाटत असतं की चला ठीक आहे, आपण सर्वांनी एकत्र यायला पाहिजे. कारण कसं असतं की प्रत्येक कलाकार हा फक्त पुणे शहरातच नाही राहते, तो वेगवेगळ्या ठिकाणाहून येत असतो. तर काही कलाकार मुंबईवरून आलेत, काही सांगलीवरून आलेत, काही कोल्हापूरवरून आलेत. मग हे लोकं ज्यावेळेस वेगवेगळ्या ठिकाणाहून येतात ना, त्यावेळेस त्याचा एक आनंद आपल्याला खूप वेगळ्या पद्धतीने त्यांचा बघायला मिळतो. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे आज यावेळेसचं आम्ही नियोजन केलं, ते आमचे मित्र सागर पाठक यांनी आयोजन केलं. खूप चांगल्या पद्धतीने ते मित्र म्हणून आहेत, तर ते चांगल्या पद्धतीने आयोजन पण करतात, नियोजन करतात, कंटिन्यू थांबून असतात. आणि तुम्ही पाहिलं असेल, जर समजा तुम्ही जर सगळी ठिकाणी जर पाहिलं असेल, सर्व कलाकार एकमेकांच्या सोबत खूप आनंद घेऊन खेळ खेळत असतात. हे बघा, हरणं जिंकणं हा तर एक खेळाचा भाग आहे, ते सुद्धा महत्त्वाचं आहे. कोणीतरी हरणार, कोणीतरी जिंकणार, पण पराभव ज्यावेळेस होतो त्यावेळेस तो पचवणंसुद्धा खूप महत्त्वाचा असतो. आणि त्यातल्या तुमच्या खास करून तुमची टी टीम मीडिया यामध्ये सहभाग घेते, दरवर्षी आम्हाला खूप सपोर्ट करते, त्याबद्दल तुमच्या टीमचं पण आम्ही मनापासून अभिनंदन करतो, धन्यवाद म्हणतो. आणि यापुढे आम्ही पुढच्या अकराव्या पर्वामध्ये आम्ही नक्की येऊ आणि त्यावेळेस आपण नक्की खेळ करूयात.
कलाकार या स्पर्धेमध्ये खेळले आणि सर्वात महत्त्वाचं जे जे प्रोड्युसर होते, जसं अभिसरांचं मी उदाहरण देतो, इथल्या चार पाच म्युझिक डिरेक्टरला त्यांनी काम दिलं. तर याच या स्पर्धेचा हेतूच तो आहे की प्रोड्युसरनी, म्युझिक डिरेक्टर असतील, डिरेक्टरनी या कलाकारांना काम द्यावं. जिंकणं हारणं हे चालूच असतं, पण मेन मोटो तोच, सगळ्या कलाकारांनी एकत्र यावं आणि काम जनरेट व्हावं एवढं. आणि तुमचंही मीडियाचं धन्यवाद, तुम्ही एक मॅच आमच्या प्रेमाखातीर ठ-, खेळला, तुमचंही धन्यवाद. आपलं मोठं होईल. पुढच्या वेळी आपण असा प्रयत्न करतोय सांगली, पुणे, कोल्हापूर ह्यांच्याही कलाकारांच्या टीम घ्यावा असा आपला आता जेन्युइन प्रयत्न आहे. त्या पद्धतीने लवकरच पाऊल आपण टाकतो आणि प्र-, पुढच्या वेळी प्रत्येक टीममध्ये आपण दोन सेलिब्रिटी देतोय ह्यांच्याबरोबर, म्हणजे सेलिब्रिटीबरोबर ह्यांचे कॉन्टॅक्ट व्हावा आणि त्यांना अजून काम मिळावं.
अमोल उदमले सह हर्षल कोठावदे, सी चोवीस तास, पुणे.